ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गोंदियात बिबट्याची दहशत की अफवा? बिबट्या आला रे आला अशा मथळ्यासह सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या फोटोमुळे गोंदियात खळबळ उडाली आहे. गौतमनगर, सूर्याटोला, मुरली, छोटा गोंदिया अशा भागांमध्ये बिबट्या आणि अगदी वाघ दिसल्याचं फोटो व्हायरल होत असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. अनेकांनी तर वन विभागाला फोन करून माहिती दिली आहे.
मात्र या व्हायरल फोटोमागचा खरा खुलासा वन विभागाने केला आहे. सध्या सोशल मीडियावर फिरणारे बहुतांश फोटो हे AIच्या मदतीने तयार करण्यात आलेले असून त्याचा वास्तवाशी संबंध नसल्याचे विभागाने स्पष्ट केले आहे. एकाच ठिकाणचे 10-15 वेगवेगळे फोटो, कधी बिबट्या, कधी वाघ तर कधी चित्ता असल्याचं दिसत आहे, जे पूर्णपणे बनावट असल्याचे सांगण्यात आले. गेल्या 5 दिवसात तिरोडा तालुक्यात 2 दुर्दैवी घटना घडल्यामुळे नागरिकांमध्ये भीती वाढली आहे. खऱ्या घटनेची माहिती मिळाल्यास थेट वन विभागाशी संपर्क साधावा. एकीकडे वन्य प्राण्यांचा धोका तर दुसरीकडे सोशल मीडियावरील अफवा, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहणं आवश्यक आहे.